वारी किंवा दिंडी हा सामूहिक परमार्थाचा एक भाग आहे. चंद्रभागेच्या तीरी आपल्या लाडक्या विठोबारायाचं दर्शन घेण्यासाठी लोटलेला भक्तिसागर त्या सुकुमाराच्या दर्शनानं सुखावतो. गळ्यात तुळशीहार घातलेली, पितांबर नेसलेली, मौल्यवान अलंकार धारण केलेली आणि भक्तांना आश्वस्त करणारी ही सावळी मूर्ती वर्षभरासाठी पुरेल असा आशावाद देऊन जाते. मनामनाला जोडणारा हा भक्ती सोहळा म्हणजेच आषाढी एकादशी. आजच्या दिवसाचा अमृतयोग दुसरा असा की पंढरीचे वारकरी पंढरीला जातात ते पांडुरंगाच्या ओढीने, तसे आष्ट्याच्या या ज्ञानपंढरीतले आम्ही सर्व वारकरी विविध कार्यक्रमांच्या रूपातून आषाढी एकादशीचा ज्ञानजागर करत असतो. कारण आमचा विठुराया म्हणजेच ज्ञानवंत, कलावंत, कर्मयोगी, पण मूर्तीत नसलेला चालता बोलता पांडुरंग म्हणजेच मान्यश्री अण्णासाहेब डांगे आप्पा होय.
तिसरीच्या वर्गामध्ये जातो.
आदरणीय अमित शिंगाडे सर, त्याचबरोबर आयुर्वेदिक कॉलेजच्या उपाधी मॅडम.
आणि म्हणून ठीक आहे, हा पाऊस.
या भव्य राज्यस्तरीय पारंपरिक लोकनृत्य स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांकाचे मानकरी Gurukul English medium school Takari, रोख रक्कम सात हजार ऐंशी रुपये, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक. द्वितीय क्रमांकाचे मानकरी शांतिनिकेतन विद्यापीठ सांगली, रोख रक्कम पाच हजार ऐंशी, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक. तृतीय क्रमांकाचे मानकरी Chhatrapati Shivaji English medium school Phaltan, रोख रक्कम तीन हजार ऐंशी, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक. उस उत्तेजनार्थ दादू काका भिडे विद्यालय सांगली, रोख रक्कम पंधराशे एक व प्रशस्तीपत्रक. उत्तेजनार्थ द्वितीय शांतिनिकेतन कन्याशाळा सांगली, रोख रक्कम पंधराशे एक व प्रशस्तीपत्रक. उत्तेजनार्थ तृतीय के सी वग्यानी विद्यालय आष्टा, रोख रक्कम पंधराशे एक व प्रशस्तीपत्रक.
केसी वैज्ञानिक प्राथमिक.
आणि मारोळी सवारी आणि नाही माहिती.